तर सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. महिलांना सुरक्षा हवी असं सुप्रिया सुळेंनी म्हटलेलं आहे. आणि सोबतच आपण पाहतो आहोत बदलापूर स्टेशनवर बदलापूरकरांचा उद्रेक पाहायला मिळतो आहे. आपण ही दृश्य सध्या पाहतो आहोत बदलापूर स्टेशनवरची. सूरज ओझा आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत सध्या, ते या संदर्भातली माहिती आपल्याला देत आहेत. सूरज, आपल्याकडची नेमकी काय अपडेट आहे?
नक्की बघा, आपण दाखवतोय इथे जी आर पी आयुक्त स्वतः लोकांना कन्व्हिन्स करतायत की आम्ही या प्रकरणी कडी कारवाई करणार आहोत. जे आरोपी आहेत तरी देखील लोकांची जी मागणी आहे की आरोपीला फाशीच दिली पाहिजे. आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. शासन लोकांना सांगतायत की ती कडी कारवाई करणार आहे, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमचंही गठन देखील करण्यात आलं.
ते करून काही फायदा होणार नाही. आम्हाला आम्हाला फाशी हवी आहे आणि ती पण त्याला भर चौकात आणून सर्वांसमोर त्याला फाशी देण्यात यावी ही आमची मागणी आहे. तरच हे असे अपराध थांबतील, नाही तर अपराध थांबणार नाही.
ताई, आपण काय म्हणाल, ज्या शाळेत आपण मुलांना शिकायला पाठवतो ते तिथे जर मुलं सुरक्षित नसणार तर कसा पालकांना विश्वास होतो?
तेच आजकालचे आई वडील सर्व तेच विचार करून चालतात की चांगलं शिक्षण होय आणि आपले पालके सुरक्षित आहे, पण इथं शाळेमध्येच असं घडतंय तर पालके कसे सुरक्षित राहणार आहे? आणि मग आत्ता तर आम्हाला फक्त त्याचा हे आहे की जिथं पण आहे तिथं फाशी फाशी दिली पाहिजे, आत्ताच्या आत्ता फाशी दिली पाहिजे. आम्ही कधीपासून हेच सकाळपासून हेच विचार करतोय, पण आता आम्हाला इथंच सर्वांच्या समोर त्याला फाशी दिली पाहिजे एवढाच आम्ही विचार करतोय.
पण अमोल, आपण व्हिज्युअलमध्ये पाहतायत की तिथे आपल्याला पोस्टर पण दिसत आहे, तिथे लिहिलेलं आहे की लाडकी बहीण, जे माझी लाडकी बहीण योजना आहे त्यात आम्हाला पैसे नको आहेत, मात्र आम्हाला सुरक्षा हवी आहे. तर इथे आपण अजून काही लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय म्हणाल की आपण इथे अजूनही उभे आहात, काय सरकार नेहमी सांगतायत की आम्ही कारवाई करणार आहोत, तरी देखील बदलापूरकर इथेच आहेत.
सरकार वारंवार आम्हाला, आज आम्ही सकाळी सहा वाजल्यापासून सगळेजण उभे आहेत, वारंवार सरकार आम्हाला बोलतं आम्ही कठोर कारवाई करतो, कारवाई करतो, अजूनपर्यंत त्याच्यावर कारवाई झाली नाही.
नाही मग सूरज, आंदोलक खूप संतप्त आहेत, सातत्यानं म्हणतायत की कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे आरोपीला.
आणि आदर्श शाळेवरती आमची महिला का पुरुष असो का वयस्कर माणसं.
मात्र चार तास झालेत, सगळं जे बदलापूर स्टेशन आहे ते जाम झालेलं आहे, आंदोलक संतप्त आहेत. मागणी नेमकी आता यापुढची काय असणार आहे आणि काय नेमकी भूमिका असणार आहे त्यांची यापुढची?
हो हो नक्की.
अ, इथे अ, जेवढे अ, पोलीस अधिकारी आहेत ते लगा अ, ते लोकांना अ, अ, आवाहन करतायत, लोकांना रिक्वेस्ट करतायत की तुम्ही ट्रॅक सोडून अ, साईडला व्हावं, कारण की अ, गृहमंत्रीने स्वतः अ, असा आश्वस्त केलेला आहे की ते एस I T नेमणार आहे. त्यात आय जी रँकचा जो अधिकारी असणार आहे तो अ, ह्या संपूर्ण प्रकरणी तपास करणार आहे आणि जो आरोपी आहे त्याला कडी अ, शिक्षा दिली जाणार आहे. तरी देखील लोकांचं असं म्हणणं आहे की ते जे आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा दिली अ, दिली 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 गेली पाहिजे आणि जोपर्यंत सरकार अ, समोरून सांगत नाही आणि अशी केली जात नाही तोपर्यंत हे लोक इथून ट्रॅकवरून उठणार नाही.
हम्म.
आपण अ, इथे व्हिज्युअलमध्ये आपण पाहतायत की कशा प्रकारे पोस्टर इथे आपल्याला बघायला मिळत आहेत. त्याच प्रकारे इथे जी आर पी आयुक्त रवींद्र शिशवे देखील इथे उपस्थित आहेत. ते लोकांना अ, अ, जे माईक आहे माईकचा वापर करून लोकांना संदेश देत आहेत की अ, इथे ट्रॅक सोडावं आणि तुम्ही जर ट्रॅक सोडला तर ट्रेन सुरू होईल.
हा हा हा
आम्ही जे आरोपी आहेत त्याच्यावर कडक कारवाई करणारच आहोत आणि त्याला सोडला जाणार नाही. जी.
ठीक आहे सूरज, असेच आमच्यासोबत राहा, आपण तुमच्याकडनं या संदर्भातले अपडेट सातत्यानं जाणूनच घेणार आहोत. शाळेच्या बाहेर आपले प्रतिनिधी सूरज सावंत आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडची नेमकी काय अपडेट आहे आपण जाणून घेऊया. सूरज.
या ठिकाणी आपण पाहिलं तर आदर्श जी विद्यालय आहे या ठिकाणी आता छावणीचं स्वरूप झालेलं आहे. अश्रुधुरांच्या नळकांड्यासह पोलीस या ठिकाणी तैनात आहेत. कुठलाही गं, जो गंभीर प्रकार आहे हा घडू नये या अनुषंगाने पोलिसांना आता वरिष्ठ जे पोलीस अधीक्षक आहेत पाटारे यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. याचबरोबर शाळेच्या संपूर्ण गेटवरती हा कडक बंदोबस्त देखील राहणार आहे आणि त्या अनुषंगाने सूचना देखील केलेल्या आहेत. शाळेचं जे अध्यक्ष आहेत ते आतमध्ये आलेले आहेत आणि त्यांच्याशी देखील पोलिसांनी संवाद साधला. एकूणच परिस्थिती जाणून घेतलेली आहे. शाळेचं मोठं नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. आंदोलनकर्त्यांनी संपूर्ण शाळेची मोडतोड केलेली आहे, तर पेट्रोल टाकून शाळा जाळण्याचा प्रयत्न देखील जा, झालेला आहे आणि त्यालाच आव्हान हे शाळेच्या शिक्षकांनी केलेलं आहे.
हम्म
आपण देखील या शाळेत शिकलेला आहात, त्यामुळे असे कृत्य घडू नका असं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. संपूर्ण जे घटना घडलेली आहे त्या परिस्थितीवरती पोलीस नियंत्रण हे ठेवण्यात आलेलं आहे. आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि फास्ट ट्रॅक कोर्टात ही संपूर्ण केस चालणार असल्याची माहिती ही देखील पोलिसांकडून देण्यात येत आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त हा आदर्श विद्या मंदिर शाळेबाहेर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूणच छावणीचं स्वरूप या संपूर्ण शाळेला पाहा पाहायला मिळत आहे. सकाळी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते आले होते आणि शाळेचं गेट तोडून त्यांनी आतमध्ये शाळेची मोडतोड केलेली आहे, ज्यामध्ये मोठं नुकसान झालेलं आहे आणि त्याचाच अनुषंगाने पोलीस बंदोबस्त हा शाळा परिसरात वाढवल्याचं पाहायला मिळत आहे.
ठीक आहे सूरज, असेच आमच्यासोबत राहा. या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडनं सातत्यानं आपण जाणून घेणारच आहोत. आपण ही दृश्य पाहतो आहोत सध्या बदलापूर स्टेशन मधली.
हा सगळा नेमका घटनाक्रम आपण आज सकाळपासून नेमका कसा घडला आपण त्याचा आढावा घेतो आहोत. सकाळी साडेसहा वाजता शाळेसमोर आंदोलन सुरू झालं. त्यानंतर सकाळी दहा वाजता आक्रमक आंदोलकांनी बदलापूर रेल्वे स्टेशनमध्ये रेल रोको केला. रेल्वे सेवा ठप्प पडली होती. त्यानंतर सकाळी सव्वा अकराच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनी एबीपी माझावरून इथल्या संतप्त आंदोलकांना संयम ठेवण्याचं आवाहन केलं. या दरम्यान आंदोलकांची समजूत काढण्याचे प्रयत्न सुरूच होते. मुख्यमंत्र्यांनी देखील एबीपी माझावरनं लोकांना संयम बाळगण्याचं आवाहन केलं. सकाळी साडे अकराच्या दरम्यान हा गुन्हा जलदगती कोर्टात म्हणजे फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्यासाठी आजच प्रस्ताव सादर करण्याचे गृहमंत्री फडणवीसांनी आदेश दिले. पावणे बाराच्या दरम्यान आंदोलकांकडनं शाळेचं गेट तोडलं गेलं, आत जाण्याचा प्रयत्न देखील करण्यात आला. दुपारी बाराच्या दरम्यान काही संतप्त आंदोलकांनी शाळेमध्ये प्रवेश केला, गेटची तोडफोड केली, शाळेतही जात त्यांच्या संतापाचा उद्रेक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. शाळेची देखील तोडफोड या काही संतप्त आंदोलकांनी केली. त्यानंतर दुपारी सव्वा बाराच्या दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी एक तातडीची पत्रकार परिषद घेतली आणि आतापर्यंत जी काही कारवाई करण्यात आली त्या कारवाईची माहिती दिली. दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान पोलिसांनी रेल्वे ट्रॅक मोकळा केलेला होता, मात्र संतप्त आंदोलकांकडनं यावेळेला दगडफेक देखील करण्यात आली. दुपारी एकच्या दरम्यान आंदोलक पुन्हा एकदा रेल्वे ट्रॅकवर आले. पोलिसांनी तरी सुद्धा आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. सातत्यानं आंदोलकांची समजूत काढण्याचे प्रयत्न पोलिसांकडनं केले गेले. याच दरम्यान दुपारी एक वाजून दहा वाजल्याच्या दरम्यान शाळेबाहेरचा तणाव देखील वाढल्याचं पाहायला मिळालं. हा तणाव काहीसा कमी करण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्या देखील फोडल्या. दुपारी एक वाजून वीस मिनिटांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वरिष्ठ I P S अधिकारी आरती सिंग यांच्या नेतृत्वाखाली एक एस I T नेमण्याचे आदेश देखील जारी केले. आणि या सगळ्या घडामोडींच्या दरम्यान अनेक राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया देखील पाहायला मिळाल्या. त्यापैकी काही प्रतिक्रिया आपण पाहूया.
असं कळलं की ती शाळा सुद्धा भाजपच्या लोकांशी संबंधित होती. मी याच्यात राजकारण नाही आणत, पण इतर ठिकाणी सुद्धा कोणी राजकारण ठेवू नये. याच्यामध्ये कोणताही कार्यकर्ता असला, अगदी भारतीय जनता पक्षाचा असला तरी विनाविलंब त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कारण नाहीतर एक एक घटना घडतात.
एका बाजूला आपण लाडकी बहीण म्हणत असताना, योजना आणत असताना या बहिणीच नव्हे तर त्यांच्या छोट्या छोट्या मुली सुद्धा आपल्या राज्यात असुरक्षित आहेत, त्यांच्यावरती अत्याचार होत आहेत आणि आपण कुठला तरी एखादा विषय घेऊन, म्हणजे एखाद्या राज्यात झालेली घटना नाही, देशात कुठेही अशी घटना घडता कामा नये. ती कुठेही राजकारण न करता लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. ती कारवाई म्हणजे नुसतं अटक केली, गुन्हा दाखल झाला, वर्षानुवर्ष केस चालले, निकाल लागला, वर्षानुवर्ष केसवरती त्या निकालावरती अंमलबजावणी होत नाही. या सगळ्या गोंधळावरती आता एक जरब बसली पाहिजे, तर आणि तरच आपण आपल्या बहिणीला लाडकी बहीण म्हणू शकतो.
ही बारा तास का अठरा तास ते पालक वण वण फिरत होते न्याय मागत, पण एकाही पोलीस स्टेशननी त्याची दखल घेतली नाही. हा न्याय आहे महाराष्ट्रात, छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात, हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये जर एका लेकीला न्याय मिळत नसेल तर ह्या सरकारनी मला असं वाटतं राजीनामा दिला पाहिजे. जर तुम्ही तुमच्या लेकींना सांभाळू शकत नसाल आणि तिच्यावर अत्याचार झाल्यावर न्याय देऊ शकत नसाल तर मला असं वाटतं या सरकारनी राजीनामा दिला पाहिजे.
नाही, निश्चितपणे या या घटनेचा एक आपण सर्वजण निषेध करतो आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी पण याची गंभीर दखल घेतलेली आहे. मला वाटतं त्या ठिकाणी आपल्या महायुतीचे जबाबदार मंत्री महोदय पण तिथे जाऊन प्रत्यक्ष भेट देत आहेत. या घटनेची सखोल चौकशी केली जाईल आणि त्याच्यामध्ये जो दोषी असेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल.
या प्रकरणातील आरोपी कोणत्याही कोणत्याही परिस्थितीत सुटणार नाही. राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि गृह खाते अत्यंत सक्षम असून या प्रकरणाचा छडा लवकरात लवकर लागेल अशा सूचना सुद्धा त्यांनी पोलीस खात्याला दिल्या आहेत. या हरामखोर क्रूरकर्म्याला फाशीच होणार.
आम्हाला नकोय तुमची लाडकी बहीण योजना नकोय, आम्हाला न्याय द्या, आमच्या मुलांना सुरक्षित ठेवा, आमच्या मुलींना सुरक्षित ठेवा. नाहीतर आम्हाला आमच्या मुलींना घराच्या बाहेर काढताना एक क्षण विचार करावा लागेल की बाबा माझी मुलगी सुरक्षित आहे का, तिला बाहेर पाठवू का. रोज आम्ही मुलांना शिकवतो good touch bad touch, good touch bad touch, पण आमच्या मुलांना शिकून उपयोग काय? समोरच्या नराधमाला कळत नाही गुड टच बॅड टच काय असतो. लहान लेकरं काय असतात त्या नराधमाला कळत नाहीये, मग आम्ही आमच्या मुलांना शिकून उपयोग काय?
गुन्हा शाळेत झाला ना तर शिक्षा शाळेत झाली पाहिजे. आणि मुलगी वाचवा मुलगी जगवा कशासाठी? रेप करायसाठी का? आणि पोलीस कुठे जातात? ले आम्ही आम्ही पालक शाळेत गुन्हा घेऊन गेलो तर प- पालकांना बाहेर हकलवलं जातं, कशाबद्दल? आणि शिक्षक कुठे जातात? काय करतात शिक्षक? आम्ही आमच्या मुलांना कोणाच्या विश्वासावर शाळेत पाठवायचं?
आज लीडर्स कुठे गेले, प्रतिनिधी कुठे गेले? आपण एवढं वोट देतो ना. आज मंगळवार आहे, पुढच्या मंगळवारी दहीहंडीला बघा सगळे बॅनर लागतील, सगळे सेलिब्रिटी बोलवतील. आज कुठे आहेत ती लोक? आज आम्हाला हवी आहेत, आज आम्हाला गरज आहे. मंगळवारी नाहीये पुढच्या. गौतमी पाटीलला बोलवा, आणखी कोणाला बोलवा, बॅनर लावा.
आज गरज आम्हाला प्रशासनाची आहे, पुढच्या मंगळवारची नाही आहे. दहीहंडी नको आहे आम्हाला, आम्हाला दहीहंडी नको आहे. हा.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.